पैसे कमवायचे, मोठं व्हायचे, स्वप्न पूर्ण करायचे, परिवारासाठी काहीतरी करायचे, फॅमिलीसाठी काहीतरी करायचे, हेल्थ, वेल्थ, हॅपीनेस पाहिजे. पण कन्फ्युजन आहे, भीती आहे, डाऊट्स आहे, इनसिक्युरिटी आहे, आळसपणा येऊ राहिलाय, वाईट सवय आहे, बदलायचे पण मार्ग दिसत नाहीये. मोठं व्हायचंय, गरिबीला तोडायचंय, मिडल क्लासला तोडायचंय, जॉबमधून बाहेर निघायचे, महिन्याला लाखो रुपये कमवायचे, माझ्या जीवनात मला मरण्याच्या आधी काहीतरी मोठं मिळवून दाखवायचंय, पण मार्ग कळत नाही. याच्यासाठी मी तुमच्या शहरात येऊ राहिलो. Unlock your potential, तुमची ऊर्जा अनलॉक करण्यासाठी. जसं अनलिमिटेड पॉवर, प्रत्येक माणसाच्या आत भयानक लेवलचं मोटिवेशन भरलेलं आहे, एनर्जी भरलेली आहे. भगवंताने पाठवताना काहीच कॉम्प्रोमाइज नाही केलं, पण इथं आल्यानंतर कुठेतरी बॅरियर लागले. ते बॅरियर तोडण्यासाठी तुमच्या शहरामध्ये Unlock Your Potential training session, full day training session आहे. पास लिमिटेड आहेत. तुमच्या अपलाईनला कॉन्टॅक्ट करा आणि हा मिस नका करू सेशन. हा सेशन म्हणजे तुमच्या आयुष्यात एक मोमेंटम क्रिएट करून फार मोठी उडान तुम्ही घेऊ शकता. तर मी येतोय तुम्हाला भेटण्यासाठी. So don't miss chance, book your pass urgently.
विजयी भव.